चालू आहे चालू आहे कॅमेरा चालू आहे बाळा. तो तो बघ चालता बोलता तो चालू चालू चाल चाल ठेव ठेव कसं डोकं मार त्या हा ते डोकं हान ब्राऊन आहे चांगलं चांगलं डोकं हान ते. त्या डोक्यामध्ये ना एवढ्या कारामध्ये कटकारस्थान असतात बघ ब्राऊने. डोकं मार त्याचं फक्त, मार डोकं. तर त्याने पाच चाकाची वाट लावून टाकली, चार बाहेर काढलाय, पाच वरती नख मारलेत सारे. ए बी सी डी काल आणली, आज ए बी सी डीची
सापडा गेला.
वाट लावून टाकली त्याने. हां बा
ते मध्ये सापडत बघ.
ए तू नको मध्ये जाऊ. ते बघ गेली. काय यांचे भांडण नाही तर नाटकं आपल्यासमोर नुसतं आपले भांडणाचा दिखावा करायचा नुसता. एक मिनिटात नीट होते. बाबा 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 बारीक रे बाबड्या. झाली पाचची वाट लावली ठेवली. चार कुठे? हे चार आहे इथं. पाच पाच वरती नख मारले. म्हणजे बाबड्याने एक हे दिली पूर्वकल्पना दिली की पाच दिवसापर्यंत हे टिकू शकतो आमच्या आमच्याकडं. पाच दिवसामध्ये गायब होऊ शकतं ते खराब. नुसता दिखावा करतेत, नुसता दिखावा, प्रेमाचा दिखावा नुसता. लगेच ह्यांचे ना भांडणं हे अशी मस्ती चालू होती. ते बघतो कसं पायाने मारते ते. ब्रावणे पाय पाय डोकं हाण त्याचं ना, त्या डोकं मला ना ते जरा त्या डोक्यामध्ये जे कटकारस्थान आहेत ना ते जरा बंद झाले पाहिजे, असं डोकं मार त्याचं. हाण हाण त्याला. मी आहे, घाबरायचंच काम नाही बाळा. जोपर्यंत मी इथं बसलोय ना तोपर्यंत. हा हाय कॅमेरा चालू आहे, कॅमेरा चालू आहे, व्हायरलच करणार तुम्हाला सांग. <laughs> यूट्यूबवर टाकणार आहे व्हिडिओ. भांडणं करायचे तर गप गप नका बसू. होत ना, त्यांना पण कळू द्या किती दंगा मस्ती चालू असते तुमच्या घरामध्ये, साऱ्यांना कळू द्या.
पायाने कशी दाबली.
दॅट ब्राऊनी अलीकडून ये रे जरा बाळा, इकडून इकडून एवढा वेडा मारायचा आणि मागून हा उडी मार.
उडी हाण.
हा मागून मागून, हा इकडून इकडून जा, इकडून जा, आता इकडून जा, हा जा इकडून इकडून जा. बे घाबरलं ते, जाऊ दे सोड विषय. मैदान सोडून घाबरते तो, पार कोपऱ्यात जाऊन बसतोय, मैदान सोडते. आलं बघ, आलं बघ ब्राऊनी, सावध सावध राहा ब्राऊनी, सावध राहा.
तो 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 बघ उंदीर.
ब्राऊनी ना उरून पुरते त्याला, तू काही कर, तुझ्या अंगात किती मस्ती ती माझ्या पुढे दाखवायची नाही म्हणते ती.
काय नाही. हां इकडून, हां इकडून, हां जा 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 जा, मार इकडून इकडून चल. हां हां अरे ब्रावणे ते शाती रे बरं का जरा, तिकडून गडा मारायचा असा पलीकडून. हां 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 शबास शबास, आता वार कर. <laughs> पोरगी ऐकते माझं सर. पाडला का नाही पलीकडे दणकीने? हां शबास, लाडकी पोरगी माझी, तिला सांगन तशीच करणार ती.
उभं राहून भांडा बरं, उड्या मारून मारून.
ब्राउनी बॉक्सर बॉक्सर. हो बाई, ह्या ह्या शेणा बघा, हो त्याचं काय चाललंय.
अतिशय
भांडणं मिटवतो का जाऊन मध्ये, का मार खातोस?
मार खाऊन येतो.
नको मग. त्या बघ पायाने कसं तो कसं एवढी डॅशिंग दादागिरी करताना खरं. जाऊन देऊ नको ब्राउनी त्याला. अरे काय अगं ब्राउनी, एवढं भांडणं करतोय तो.
त्याला गेलाय.
ए इकडे रे तू, इकडे तू.
तर तो ओरडतोय म्हणून आलो.
हा लागा ते शंभूची लय काळजी असते तिला. अरे सू करा गेलंय तर ते आज जाऊन सू केली त्यांनी त्या कोपऱ्यात, म्हणून ते ओरडत होते.
या पाणी टाका म्हणून.
पाणी टाका म्हणलं असेल.
या पाणी टाका.
हा ना, लय हुशार आहे ते पोरग. शंभू हुशार आहे. शंभू बघ गेला. आई बापाचे भांडणं बघून सो लागली काय रे तुला. ओम नमः शिवाय. बस करा बस करा भांडणं आता. झालं, कढीपत्ता संपला. चिवडा न करताच कढीपत्ता संपवला. परवा दिवशी नाही पण ते नेमकं आणली होती हरळी, पण ते किराणा भरायला गेलो होतो त्यावेळेस ते तिथंच विसरून गेलो मी राहिलं ती पिशवी. हे काय होते ग?